नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये मस्तपैकी छोले मसाला किंवा तुम्ही ह्याला छोल्याची उसळ पण बोलू शकता. एकदम अशी हॉटेल स्टाईल केलेली आहे आणि एकदम हॉटेलपेक्षा पण सुंदर चव आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की पहा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर चला पाहू मी रेसिपी कशी केली ते दाखवते तुम्हाला. आधी ना मी छोले भिजत ठेवले ते रात्रभर, आता त्याला धुवून घेतले 2 वेळा आणि धुवून झाल्यानंतर आपल्याला कुकरला याला चांगलं पाणी घालायचं. 2 ग्लास पाणी घातलं आहे आणि 2 तेजपत्ता घालून याला चांगली शिटी देऊन घ्यायची. तर आता ह्याला 3 शिट्या द्यायच्या आहेत. आता गॅसवर कढई ठेवलेली मी एका बाजूला आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1-1.5 चमचा तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी 2 उभे चिरलेले कांदे घातले आहेत, चांगले असे मोठे आकाराचे होते ते मी घातलेले आहेत. तर तुमच्याकडे छोटे आकाराचे असले तुम्ही 3ही घालू शकता. आणि आलं आणि लसूण हे सगळं आहे ना आपल्याला या कांद्यामध्ये सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं व्यवस्थित परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे सुकं खोबरं. ओलं खोबरं नाही घालायचं, सुकं खोबरं घालायचं, त्याने टेस्ट खूप छान येते. तर सुकं खोबरं हे मी कमी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीच घेतलेलं आहे, जास्त घ्यायचं नाही. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतताना आपण हे थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे चांगलं खोबऱ्याने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालं की आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं, चांगलं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि रेडी आहे आता. आता मी चांगलं ते हे थंड करायचं आणि वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच कढईमध्ये मी घेतलेलं आहे 3 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तेजपत्ता घातलेला आहे. तुम्हाला पाहिजे त्याच्यामध्ये तुम्ही खडा मसाला घालू शकता, पण मी नाही घातले, मी तेजपत्ताच घातलेला आहे, कारण आमच्या मालवणी मसाल्यामध्ये सगळं असल्यामुळे मी याच्यात खडा मसाला जास्त वापरत नाही. आता याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आणि थोडंसं कढीपत्ता घालायचा आहे. आता 2 टोमॅटोची पेस्ट करून मी घातलेली आहे याच्यामध्ये. तर चांगलं असं ना परतून घ्यायचं आहे. तर आता हे परतताना थोडंसं मी पाणी घालते, जरासं, जास्त नाही घालत आहे, आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे परतताना थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. तर ही मी अर्धा चमचा, म्हणजे अर्धा किंवा तुम्ही छोटा 1 चमचा घातला तरी चालतो. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. तर ह्याच्यामध्ये मेन म्हणजे मालवणी मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकता आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे एक्स्ट्रा. पण मी ह्याच्यामध्ये मालवणी मसाल्यामध्ये आमच्याकडे सगळं असतं, त्याच्यामुळे मी गरम मसाला असं एक्स्ट्रा मी वापरलेला नाही आहे. आता हे 2 चमचे मी मालवणी मसाला घातला आहे, अर्धा चमचा मी धने पावडर घातले आणि हा आहे किचन किंग मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर छोले मसाला घाला, त्यांनी पण टेस्ट छान येते, पण किचन किंगचा मसाल्याने मस्तपैकी अशी टेस्ट येते. आता हे चांगलं व्यवस्थित ना परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हे सगळं व्यवस्थित आपल्याला हे टोमॅटोची पेस्ट आहे व्यवस्थित आणि मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. आता मगाशी जे खोबऱ्याचं वाटण तयार केलं होतं तेही व्यवस्थित आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तर मी थोडं आधी घालते आणि थोडं नंतर घालणार आहे, म्हणजे मला अंदाज कळेल ना, म्हणजे केवढं पाहिजे मला, त्या हिशोबाने घालणार. तुम्ही ते पूर्ण वाटण घालू शकता. तर आता व्यवस्थित हे परतायचं आणि मी परत थोडंसं ह्याच्यात खोबरं मी ॲड करणार, म्हणजे पूर्ण जेवढं मी केलेलं आहे ते सगळं मी वाटण ह्याच्यात घालणार आहे. आणि बाकीचं जे आहे त्याला मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालायचं. छोलेचं जे उरलेलं पाणी असतं त्याने सगळे भांडं धुवून घ्यायचं आणि नंतर ते पाणी आपल्याला वापरायचं आहे ते. आता हे चांगलं ना तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतायचं आहे. आधी याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर आता आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित एकदा परत परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर गॅस आहे तो बारीक करायचा आहे, त्याच्यामुळे जर तुम्ही फास्ट केला तर मसाला आपला करपू शकतो. तर व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं आहे. आता हे मसाला बिसाला सगळं मिक्स झालेलं आहे आणि चांगलं असं कलरसुद्धा सुंदर आलेलं आहे. तर आता आपल्याला छोले घालायचे. छोले बघा तुम्हाला मी दाखवते, बघा मस्त असे शिजलेले आहे. तर असे हे शिजलेलं आहे. आता हे सगळं घालायचं आहे. याचं पाणी मी काढून घेतलं आहे छोल्यांचं, म्हणजे नंतर आपल्याला जर लागलं तर आपण ते घालू शकतो. आता व्यवस्थित आपल्याला एकदा परतून घ्यायचं चांगलं. बघा कलर आत्ताच एवढा सुंदर आलेला आहे. आता ही उसळ बघा सुंदर अशी तयार आहे. तुम्ही अशी सुकी पण ठेवू शकता, पण थोडीशी जरा थपथपीत असली की जरा खूप छान लागते. तर आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तर पहिल्या आधी व्यवस्थित हे मसाले वगैरे परतून घ्यायचं, सगळे वाटण वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे याला. चव बघायची, मीठ वगैरे जर कमी असेल तर घालायचं आहे. आणि मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं छोल्याचं पाणी बाजूला काढून ठेवलं होतं, तर मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून मी थोडंसं चांगलं त्याचे जे वाटण वगैरे उरलं होतं ते सगळं हे करून त्याच्यात ते पाणी घातलेलं आहे. आणि जेवढं मला पातळ पाहिजे तेवढं मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पण जेवढं पातळ घट्ट कसं करायचं तुम्ही त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. आता याच्यातनं एक्स्ट्रा असं काही घालायची तुम्हाला गरज नाही. चांगली अशी उकळी द्यायची, चांगलं वाफ द्यायची. तर 2-3 मिनटं वाफ द्यायची चांगली. त्याला झाकण बिकण काही ठेवायचं नाही, कारण ही छोले व्यवस्थित चांगले शिजलेले आहेत आणि मसाला फक्त एकत्र होण्यासाठी म्हणून आपण हे 2-3 मिनटं शिजून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला वरून कोथिंबीर घालायची आहे आणि झटपट असे छोले मसाला किंवा छोले उसळ तयार आहे. तर ही मस्त अशी पुरी बरोबर चपाती भाकरी खूप छान लागते, टेस्टीच आहे किंवा नुसती पण अशी खायला खूप छान लागते. तर नक्की ह्या पद्धतीत ही छोल्याची उसळ करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. पाहुणे वगैरे आले तर नक्की करा ही रेसिपी. आणि कशी वाटली ही पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा ही उसळ. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला खूप लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला लाईकसुद्धा करा. मी तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी दाखवत जाईल आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.